आता सपन
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
घडलं ते घडलंय हो. आता सपन सत्तेच पडलंय हो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. नेते बाळासाहेब आगे बढ़ो, नेते बाळासाहेब आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. नेते बाळासाहेब संघर्ष करो.
कुणाची लाचारी, आमच्या हातात सत्तेची दोरी, प्रस्थापितांनो फिरा माघारी. बाळासाहेबांची गर्जना, स्वराज्याची घोषणा,
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
सत्तेची गुढी.
नेते बाळासाहेब आगे बढ़ो, नेते बाळासाहेब आगे बढ़ो. बहुजन सत्ताधिकार महासभा या सभेचे प्रमुख मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर उपस्थित झालेले आहेत. आपण या कार्यक्रमाला आज सुरुवात करीत आहोत. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रपिता महात्मा फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच सर्व बहुजनांच्या उद्धाराकरिता ज्या ज्या महापुरुषांनी क्रांती केली त्या सर्व महापुरुषांना मी विनम्र अभिवादन करतो. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, समता सैनिक दलाचा. यानंतर सन्माननीय राज्याचे उपाध्यक्ष.